घाबरले सरकार, मराठ्यांना घाबरले. लेंडी पातळ झाली. अरे भल्या भल्यांची लेंडी पातळ झाली मराठ्यांची एकी पाहून. आपण असेच एक राहू आणि समोरच्यांच्या गांडीत झालेली वळवळ आपली एकी पाहून ये, हे ध्यानात ठेवा. आपले राजकारणातले जोडे तिकडंच ठेवा, आपले बांधावरचे भांडणं तिकडंच ठेवा. ज्या दिवशी आपण मराठा म्हणून एक होऊ ना, त्या दिवशी सगळ्यांची फाटणार. कशी अशी टरकन फाटणार, ध्यानात राहून द्या. घाबरले. अरे ध्यानात घ्या तुम्ही, वाघाची डरकाळी आणि मराठ्यांचा हबाडा नाद नाही करायचा. निस्ता रस्ता रोको केला, फाटली फाटली. जय शिवराय भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi shankar nana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, आपण काल अख्ख्या महाराष्ट्रात एकजुटीचा विजय करून दाखवला. ज्यावेळेस मराठा समाज एक येतो त्यावेळेस नेमकं काय घडतं याचा विचार सरकारनं सुद्धा केला नसन, बरोबर आहे की नाही? ध्यानात घ्या तुम्ही. तर आपला कालचा रास्ता रोको एकदम यशस्वी पार पडला. आता एक दोन ठिकाणी आपल्या रास्ता रोकोवरती पोलीस भावांकडून बांधवांकडून लाठीचार्ज झाला. नेमकं तिथं काय किस्सा घडला याची पूर्ण माहिती काढून मी तुमच्यासमोर नक्की व्हिडिओ बनवीन, पण जोपर्यंत मला माहीत नाही तोपर्यंत मी त्या विषयावर बोलत नसतो, बरोबर आहे की नाही? तर रास्ता रोको एकदम अप्रतिमपणे साजरा झाला, आपण केला रास्ता रोको, आपण केला. काल आमच्या गावात रास्ता रोको एकदम ओके झाला. त्याच्यात काय काय केलं तुम्हाला सांगतो मी. आम्ही काय केलं, मराठा समाजाच्या लोकांनी जेवढे मराठा समाजाकडे लोकांकडे ट्रॅक्टर आहेत, म्हणजे जे कामात येते सोडून जेवढे ट्रॅक्टर आहेत तेवढे ट्रॅक्टर बोलवून घेतले. त्याच्यातले त्याच्यात 51 ट्रॅक्टर आमचे जमा झाले, कमीत कमी 51 होते. तर 51 ट्रॅक्टर आम्ही जमा केले. ज्यांच्याकडे मालवाहू गाड्या होत्या त्यांनी गाड्या आणल्या, ज्यांच्याकडे बैलगाड्या होत्या त्यांनी बैलगाड्या आणल्या. असं करून आम्ही सगळं एका ठिकाणी गोळा केलं. 10:30 वाजता सगळ्या रॅलीची आमची सुरुवात झाली. पण आम्ही ॲक्च्युली रस्ता रोको 11ला स्टार्ट केला. पोलीस बांधवांचं सहकार्य भेटलं आणि रस्ता रोको करताना आम्ही काय केलं, जागरण गोंधळाचा कार्यक्रम घेतला. त्याचा व्हिडिओ मी फेसबुकला टाकलेला आहे. जागरण गोंधळाचा कार्यक्रम का घेतला आणि जागरण गोंधळात आम्ही छत्रपती शिवरायांचे गाणे घेतले, त्याच्यातून समाज जागृती करता येईल. कशी घुसती अर पार शिवरायांची तलवार, अशा प्रकारचे आम्ही गाणे त्याच्यात घेतले. तर याच्यातून आम्हाला सांगायचा मुद्दा एवढाच का, आणि रास्ता रोको केल्यानंतर बरेच जण असं म्हणतात की आमची अडचण झाली, आम्हाला अडचणी आल्या, आमचं अमकं झालं, आमचं हे काम होतं, मला लग्नाला जायचं होतं, तू गेला नाही तर लग्न होणार नाही. हे मी नाही सांगितलं, जो दुसरा प्रवासी होता का तिथलचा, तो त्याला सांगत होता. अरे हे मराठ्यांच्या हक्कासाठी चालू आहे, त्यांचा हक्क आहे आरक्षणावरती, त्याच्यासाठी मराठे एक झालेले आहेत. अटके पार झेंडे लावणारे मराठे रास्ता रोको करू राहिलेत, म्हणजे काहीतरी त्यांच्या 58 मूकमोर्चे काढले मराठ्यांनी शांततेत. पोलीस बांधव सुद्धा निर्धास्त राहतात मराठ्यांच्या मोर्चात. ध्यानात घ्या तुम्ही, आदर्श जर कोणाचा घ्यायचा असला तर मराठ्यांचा घ्या, कधीच खंडीच्या वर्णात मुतत नाहीत ते. ध्यानात घ्या तुम्ही, मराठा समाज हा आदर्श घेण्यासारखा समाज आहे. मराठा समाज कधीच कोणाला त्रास देत नाही, पण जर कोणी वाकड्यात आलं, चपाट्यात सापडलं का रपाट्यात आडवं केल्याशिवाय मराठा समाज शांत राहत नाही. हे तितकंच खरं आहे, बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तर मराठा समाजानं आमच्या गावात जर मोर्चा झाल्यानंतर सर्कलला निवेदन दिलं, त्याच्यानंतर कमीत कमी 51 ट्रॅक्टर दोन्ही बाजूंना लावले, जागरण गोंधळाचा कार्यक्रम घेतला, वक्त्यांची भाषणं झाली. मला पण बोलायचं होतं, पण माझ्या तोंडात शिव्या येत्या त्या बारसकर फेरसकरला. आणि ती एक बाई आहे ना, बाईबद्दल बोलू नये, ती आपली संस्कृती नाही. पण काय करू भावांनो बहिणीनो, हे तोंड राहत नाही. कारण जर आपल्यावर कोणी शिंतोडी उडवायला लागलं ना, मला त्या बाईला एवढंच सांगायचं आहे का ताई, ताईच म्हणतो मी, ताई हबा तुझ्या विरोधात बोलायला बाई माणसं आमच्याकडं पण आहेत, पण आम्ही ते पुढं आणणार नाही, ध्यानात राहून द्या. कारण सांगत तुम्हाला मी, छत्रपती शिवरायांनी परत स्त्री माते समान सांगितली होती. आणि कुठं लढाई जरी असली तरी स्त्रिया आणि लहान बाळं यांच्या अंगावरती हात टाकायचं नाही, हे छत्रपतींनी शिकवलं होतं आणि तेच आम्ही आज पण जगतो. तेव्हा हात जोडून विनंती आहे तुला का ताई, तू तुझं तोंड शांत ठेव. मराठ्यांच्या धाकाना मराठा स्वतःला मराठा समजणारा तो बाराचा बारसकर मुंबईला लपून बसलेला आहे, ध्यानात राहू द्या. ज्या दिवशी मराठ्यांची हटेल त्या दिवशी चांगल्या चांगल्यांची फाटेल. वाईट वाटून घेऊ नका कुणीच. आणि आम्हाला सगळ्यात महत्त्वाचा सांगायचा मुद्दा की आमच्या गावातील ओबीसी समाजाने आमच्या रास्ता रोकोला 100% पाठिंबा दिला.
ज्यावेळेस त्या दिवशी आम्ही गाव बंद ठेवलं होतं त्यावेळेससुद्धा म्हणजे OBC समाजाने एकदम 100% साथ दिली. याचा अर्थ काय, मला काय सांगायचं आहे की वरती नेते काही जरी सांगत असले, OBC समाजाला भडकून देत असले, मराठा समाजाला भडकावून देत असले, पण गावगाड्यातल्या OBC समाजाला माहिती आहे की ही लढाई मराठ्यांच्या हक्काची आहे. ध्यानात घ्या. तेव्हा गावगाड्यातील जो OBC समाज आहे तो 100% मराठ्यांच्या सोबत आहे. कारण गावगाड्यात आम्ही OBC सोबत राहतो आणि OBC आमच्यासोबत राहतो. आम्ही OBCच्या लग्नाला जातो, OBC आमच्या लग्नाला येतो, आम्ही एका ताटात जेवण करतो. फक्त जे राजकारणी आहेत का ते याच्यात खेळ करण्याचा प्रयत्न करतात, तर त्यांचा खेळ OBC समाज आणि मराठा समाज एकत्र येऊन हाणून पाडतात. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तर जाऊन द्या तो विषय. OBC समाजाचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. आणि आम्ही पण OBCचे आता, कारण आम्ही कुणबी आहेत, आम्ही पण OBCचे आहेत, बरोबर आहे की नाही? तर असो, मला सांगायचा मुद्दा असा की आता आंदोलनाचा पहिला टप्पा पार पाडलेला आहे, रास्ता रोकोचा पहिला टप्पा पार पडला. आता उद्यापासून दुसरा टप्पा चालू होणार आहे, धरणे आंदोलन. तर प्रत्येक गावात आता रास्ता रोको करायची गरज नाही राहिलेली. कारण सांगत तुम्हाला मी, 10वी 12वीचे पेपर चालू आहेत आणि आपल्यामुळं लेकरांचे पेपरचे हाल नाही झाले पाहिजेत. आपलं आंदोलनच कशासाठी चालू आहे तर लेकरांच्या भविष्यासाठी चालू आहे. आणि जर त्यांना आपल्या आंदोलनामुळं त्यांच्या शैक्षणिक गोष्टीवर जर प्रॉब्लेम येत असला तर आपलं आंदोलनच काय कामाचं आहे. म्हणून जरांगे पाटलांनी आता रास्ता रोको कॅन्सल करून फक्त धरणे आंदोलन चालू करायला परवानगी दिलेली. आता 3 तारखेपर्यंत सगळ्यांनी धरणे आंदोलन करायचे आणि 3 तारखेला जिल्ह्याच्या ठिकाणी एकच मोठा रास्ता रोको करायचा आहे. तो इतका भयानक झाला पाहिजे की नो लिमिट, बरोबर आहे की नाही? प्रत्येक घरातून 2 माणसं तिथं रास्ता रोकोला गेले पाहिजे. त्या दिवशी या सरकारला आपली ताकद कळन. म्हणजे आता मी जर मुद्दे 2-3 मांडतो फक्त. विषय असा आहे का अध्यादेश लागू करण्यासाठी अधिवेशन बोलवलं. फक्त सरसगटची जे 26 जानेवारीला जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं का बुवा आम्ही याचं कायद्यात रूपांतर करू, याचा अध्यादेश जारी करू, याचा GR काढू, याचं राजपत्र तयार करू, बरोबर आहे की नाही? 26 जानेवारीच्या वाशीमधल्या सभेत मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवरायांच्या शपथेचे ध्येन करून दिलं आणि सांगितलं की मी असं असं करणार आहे. मग 20 जानेवारीला, 20 फेब्रुवारीला त्याच्यानंतर अधिवेशन घ्यायचं ठरलं. मनोजदादा जरांगे हे 10 फेब्रुवारीपासूनच उपोषणाला बसले, कारण त्यांनी आधी असं ठरवलं होतं की 10 फेब्रुवारीला अधिवेशन घ्यायचं. 10चं 15 केलं, 15चं 16 केलं, 16चं 20 केलं.
मग 20 फेब्रुवारीला त्यांनी अधिवेशन घेतलं. बरं, अधिवेशन कशासाठी घेतलं? तर अध्यादेश लागू करण्यासाठी. आणि अधिवेशनात काय सांगितलं? 10% आरक्षण. अरे आम्ही तुम्हाला काय मागितलं? घरकुल. आणि तुम्ही आम्हाला दिलं काय? साड्या, बाजार. अरे आम्ही मागतो काय? मुळात तुम्ही जर समजा डेअरीत दूध टाकायला गेले तर तुम्ही दूधच टाकायचं ना, तुम्ही येताना तिथून खवा आणायची काय गरज आहे? अधिवेशन कशासाठी घेतलं? अध्यादेश लागू करायला. आणि तुम्ही दुसऱ्याच गोष्टी करू राहिले. म्हणजे याच्यामुळं चीड येते, चीड. ह्या सरकारच्या नावाने आम्हाला चीड येते. या सरकारने आम्हाला आमच्या मराठा आंदोलनाचा अंत पाहू नये, मला असं वाटतं. मला अभिमान होता की मराठा मुख्यमंत्री आहे, एक मराठा उपमुख्यमंत्री आहे, आणि हे दोघं म्हणजे तुम्ही विचार करा, हे दोघं मराठ्यांना आकाशाकडं पाहून देणार नाहीत. 100% आपल्याला भेटेल. पण आम्हाला ते 10% आरक्षणच लागत नाही. आणि त्या 10% आरक्षणाचा फायदा काय आहे तुम्हाला सांगा तुम्ही. हे 10% आरक्षण फक्त महाराष्ट्रात चालणार आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाचे ज्या काही नोकऱ्या आहेत त्याच्यात हे आरक्षण चालत नाही. म्हणजे तिथं मराठ्यांचे पोरं मागच राहिले का? हे चाललं कशा करताय? तर आम्हाला केंद्रात सुद्धा नोकरी भेटली पाहिजे ना, बरोबर आहे की नाही? म्हणजे ताकाला जाऊन गाडगं लपवलं असा त्याचा अर्थ झाला. मागितलं काय? लावलं रताळं आणि दिलं केळ, बरोबर आहे की नाही? मराठ्यांनी मागितलं काय, तुम्ही दिलं काय? आणि परत स्वतःच गुलाल घेतला स्वतःच्या अंगावर. ध्यानात घ्या, वाशीच्या सभेनंतर अख्खा महाराष्ट्र गुलाल झालता, गुलालमय झाला होता. पण आता त्या दिवशीच्या अधिवेशनानंतर 10% आरक्षण दिलं. ज्या ज्या लोकांनी अंगावरती गुलाल घेतला का ते ते लोक फक्त सरकारचे चाटे, बाकी कोणत्याही मराठ्यांनी अंगावरती गुलाल घेतला नाही, बरोबर आहे की नाही? आणि तुम्ही म्हणता, मला आता तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे का, तुम्ही म्हणता का नाना भाऊ आज शिव्या का देत नाहीत? माझ्या तोंडात येतात. मला समाजावर झालेला अन्याय सहन होत नाही. माझे तुम्ही अख्खे व्हिडिओ चेक करा. मी शेतकऱ्यावर अन्याय झाल्यानंतर शिव्या देतो. मी व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यावर अन्याय केला, हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या लोकांनी जरी शेतकऱ्यावर अन्याय केला ना तरी मी वाडा लावतो. ज्या माणसावरती, बर मी काय शिवसेनेचा आहे का, मी कोणत्या पक्षाचा आहे का राजकीय? उद्धव ठाकरे साहेब यांच्यावरती अन्याय झाला, मी त्यांच्या बाजूने व्हिडिओ बनवले. ज्याच्यावरती अन्याय होईल मी त्याच्या बाजूने व्हिडिओ बनवतो, हा माझा स्वभाव आहे, बरोबर आहे का नाही? तेव्हा मग काय होतं, माझ्या तोंडात येते शिव्या, मग मी देतो शिव्या.
पण मग शिव्या द्यायचं कारण बी सांगतो तुम्हाला. असा बारसकर सारखा हरामखोर कुत्रा जर कुठं असला, जो मराठ्याचा आहे, त्याच्या अंगात रक्त मराठ्याचं आहे असं तो म्हणतो, हा मला माहीत नाही, त्याच्या अंगात रक्त मराठ्याचं आहे, मग तोच माणूस जर मराठ्याच्या विरोधात गरळ ओकू राहिला, कोणती तरी एक ताई आहे, तिचं नावच घेणार नाही आपण, पण तिचं तोंड जर बंद नाही राहिलं तर मी तिच्या विरोधात सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे, हे पण ध्यानात घ्या तुम्ही. मग हा बाडा दाखवतो आपला बी, बरोबर आहे की नाही? तर हा बारसकर जो स्वतःच्या गावातून भिश्या बुडवून, लोकांचे भिशीचे पैसे बुडवून पळून गेला, आलं का ध्यानात? त्याच्यानंतर ह्या माणसावरती विनयभंगाचे केसेस आहेत. ह्या माणसाला आजपर्यंत, मी नगर जिल्ह्यातला आहे आणि तो बाबा नगर जिल्ह्यातला आहे, तो बारसकर. त्या बारसकरला मी आजपर्यंत कीर्तनकार म्हणून कधीच कुठं नाव नाही ऐकलं. बरं, तो तुकाराम महाराजांचा आदेश घेऊन आला म्हणून सांगितलं त्यांनी, आणि तुकाराम महाराजांचे जे वंशज आहेत त्यांनी जरांगे पाटलाला फोन करून सांगितलं की त्याचा आणि आमचा काही संबंध नाही, आमचा तुमच्या आंदोलनाला पाठिंबा. म्हणजे किती भुरटी अवलादी या बाबाची, आलं का तुमच्या ध्यानात? म्हणजे याला सरकारची रसद पोचली त्या ताईला पण, कारण काहीतरी भेटल्याशिवाय हे लोक वळवळ नाही करीत. याची लायकी आहे का जरांगे पाटलांच्या स्टेजवर जाऊन बसायची? याला पाटलांनी स्टेजवर घेतलं, हा तिथं जाऊन काय भुकला का मी तुकाराम महाराजांचा निरोप घेऊन आलो? हा आकाशात गेलता का? तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेलेले आहेत. मग हा भुरटा शिवाय येतात तोंड, हा भुरटा वरती वैकुंठात जाऊन आला का? निरोप घेऊन आलो. बरं, जरांगे पाटील काय म्हणले का मला काही सांगू नको, बस, दुसरं काय शिव्या दिल्या का त्यांनी? आणि हा म्हणतो का छत्रपतींच्या पुतळ्याखाली उभा राहून शिव्या देतात. अरे छत्रपतीची शपथ घेऊन लोक खोटं बोलत आहेत, त्याच्याबद्दल बोल काहीतरी. ते नारायण राणेची पोरं भर सभेत शिव्या देतात आईवरून, ते बी आमदाराला देतात, त्यांच्याबद्दल बोल काही. का ते शिव्या भाषा गोड आहेत गोळावणी काय आवलं हे असं होतं माझ्या तोंडात येतात शिव्या, म्हणून मी बोलत नाही अशा घाणीबद्दल. पण यांचा कार्यक्रम राबवणार, जनता राबवणार म्हणजे राबवणार. अहो चाललंय काय? मराठा आरक्षण मागतो हे दुसरंच देतात. अहो ओबीसीत मागतो, आमचे तिथे वावर. जर माझं वावर नगर जिल्ह्यात आहे तर मला पुणे जिल्ह्यात वावर देऊन काय उपयोग आहे? मा पुणे जिल्ह्यातलं वावर माझं नाही आहे, बरोबर आहे की नाही? आता समजा मी तुम्हाला एक सोपं उदाहरण सांगतो. समजा एखादा माणूस, समजा तुम्ही सकाळी घरातून बाहेर निघाले, बाहेर निघाल्यानंतर तुमच्या बायकोने तुम्हाला सांगितलं का घरात साखर संपलेली आहे, येताना साखर घेऊन या. तुमच्या खिशात एक रुपयासुद्धा नाही आहे. तुम्ही बाहेर आले, बाहेर आल्यानंतर तुमच्या ध्यानात आलं का आपल्याकडे पैसे नाही आहे, साखर न्यायची. मग तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. एक, कुणाकडे तरी उसने मागायची आणि दोन, तुम्ही कोणाला तरी उसने दिलेले पैसे ते परत मागायचे. तुम्ही कोणता पर्याय राबवता? ज्याला आपण उसने दिलेले आपले पैसे आहे ना आपले, तेच घेणार ना माग. मग तुम्ही काय करता का हे घेता, याला याला उसने मागता जे तुमचे नाहीच आहे. आलं का तुमच्या ध्यानात? जे तुमचे नाही आहे ते तुम्ही मागून काय उपयोग आहे? जे तुमच्या हक्काचे आहे ते घ्या ना. म्हणजे ओबीसीत मराठा हक्काचा आहे ना, तेच द्या ना आम्हाला. आम्हाला नको नाही उसने पैसे. उसनी दांडी न उसनी मांडी काय कामाची आहे? बरोबर आहे की नाही? तेव्हा सरकारने सुद्धा आता याचा विचार करावा. काय राहिलं सरसगट कुणबीमध्ये आम्हाला सोडून द्या फक्त. आणि तुम्ही एक दोन चार लोकांच्या विरोधामुळं जर कोट्यवधी मराठ्यांचं वाटोळं करीत असले ना, एवढे आंदोलनं होऊ राहिले तरी तुम्हाला जाग येत नाही म्हणल्यानंतर सरकार झोपलं का झोपेचं सोंग घेतलं तेच कळत नाही. बरं, सरकारमध्ये मराठा बसलेत. आणि मी अजूनच सांगतो, अजून तर आपण राजकीय विषयावरती बोलायला सुरुवात नाही केलेली. ज्या दिवशी करू ना त्या दिवशी सांगू का ह्या लोकांना पाडा. बरोबर आहे की नाही? आमचे बी 30-40 हजार काहीतरी फॉलोअर आहेत, सबस्क्रायबर आहेत. मग आमचे 40 मधले दोन तर जण ऐकतील, बरोबर आहे की नाही? तेव्हा सरकारला विनंती आहे की मराठ्याचं आंदोलन दाबायचा प्रयत्न करू नका. आणि तुम्हाला एका माणसाची जिरवण्याकरता तुम्हाला बाबाबरोबर बयेची सुद्धा, म्हणजे बुवाबरोबर बाईसुद्धा चालली तुम्हाला. आणि बुवा आणि बाईच्या आड लपून शिखंडीसारखे वार करू नका. बरोबर आहे की नाही? महाभारतात शिखंडीनी भीष्म पितामहाला मारलं होतं. म्हणजे शिखंडीचे सारखे वार करू नका. काय असन ते डायरेक्ट सांगा, आम्ही देणार नाही. चाल पुढच्या वड्यात, चाल पुढच्या वड्यात. अरे किती दिवस? आता मराठ्यांच्या सहनशक्तीचा अंत पाहू नका. मराठ्यांना आरक्षण देऊन टाका, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.